ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
अवकाळी पावसानं भात पिकाचं नुकसान झालं आहे. नुकसानीचे पंचनामे सुरू असून याचा आढावा घेऊन नुकसान भरपाई दिली जाणार असल्याची माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली.
पंचनामे सुरू आहेत. पंचनाम्याच्या माध्यमातून सगळी माहिती गोळा करणं काम सुरू आहे. नुकसानीचा एकंदरीत आढावा घेतल्यानंतर त्या त्यावेळी ह्यांना आपल्या शेतकऱ्यांना आणि लोकांना मदत दिली जाईल. आता विमाची रक्कम जवळपास किती 90 कोटी ना, पूर्ण 90 कोटी 43 हजार शेतकऱ्यांना वाटप झालेली आहे.
90 कोटी 43,000 लोकांना दिवाळी
दिवाळीपूर्वी पूर्ण झाला. त्याचा आम्ही दिवाळीपूर्वी मी ऑनलाईन होतो, कलेक्टर मॅडम आणि आम्ही सगळेजणांनी तो जो काय ती जी प्रक्रिया सुरू झाली ती पूर्णच्या पूर्ण 90 कोटी वाटून झालेले आहेत.
मोठी अमाऊंट आली दिवाळीच्या पण.
43,000 शेतकरी, फार मोठा विषय झाला. सगळ्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने गोड झाली 43,000.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.